मौजे नातेपुते या ठिकाणी कवितके हॉस्पिटल वतीनं युवा नेते डॉक्टर वैभवदादा कवितके यांच्या वाढदिवसानिमित्त आज 25 मे 2024 रोजी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन माळशिरस तालुक्याचे जनतेचे आमदार लोकनेते उत्तमरावजी जानकर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आले. याप्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती मामासाहेब पांढरे, उपनगराध्यक्ष मालोजीराजे देशमुख, माजी पंचायत समिती सदस्य माऊली पाटील, माजी पंचायत समिती सदस्य मधुकर पाटील, उद्योजक लक्ष्मण तात्या कवितके, डॉक्टर विठ्ठल कवितके, डॉक्टर नरेंद्र कवितके, ॲडव्होकेट पिसाळ साहेब, ॲडव्होकेट रणवीर देशमुख, अण्णा पांढरे मेंबर, गणेश बापू उराडे, संजय मामा उराडे, माऊली उराडे मेंबर, राष्ट्रवादीचे तालुका युवक अध्यक्ष राहुल सावंत, फ्लोरा उद्योग समूहाचे मोहित जाधव, युवा नेते संदीपदादा ठोंबरे, उपाध्यक्ष RTO agent संघटना संजय देशपांडे, रितेश भैया कवितके, अमित उर्फ बंटी राजे कवितके, दमदार युवा नेतृत्व नचिकेत कवितके, सुनील ठोंबरे, मोहम्मद तांबोळी, पत्रकार हेमंत उराडे, पत्रकार मनोज राऊत यांच्यासह डॉक्टर वैभवदादा कवितके मित्र परिवारातील सर्व मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.